Mira भाईंदरवर शोककळा पसरली आहे. Mira Bhayander विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार आणि स्थानिक राजकारणातील प्रभावशाली नेते गिल्बर्ट जॉन मेंडोसा यांचं दुःखद निधन झाल्याची माहिती आहे. सरपंचापासून आमदारकीपर्यंतचा प्रवास करणाऱ्या गिल्बर्ट जॉन मेंडोसा यांचा राजकीय प्रवास अनेक चढ उतारांनी भरला होता. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी राजकारणात स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण केली होती. म्हणूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घेऊयात. गिल्बर्ट जॉन मेंडोसा यांनी 1978मध्ये भाईंदरचे सरपंच म्हणून पदभार स्वीकारला आणि इथूनच खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. पुढे 1990मध्ये Mira Bhayander नगर परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. तर 2009 साली Mira Bhayander मतदारसंघाची स्थापना झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येत मीरा भाईंदरचे प्रथम आमदार होण्याचा मानही त्यांनी मिळवला. आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात मीरा रोड स्थानकावरून लोकल सुरू करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. तर 2014ला सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. पण त्यांनी तो पराभवही स्वीकारला. पुढे 2016मध्ये जमीन हडप प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली होती. या काळात जवळपास 9 महिने त्यांनी तुरुंगवास भोगला. तर वर्षभराच्या अंतराने आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवेळी 2017मध्ये शिवसेनेत प्रवेश करून त्यांनी Mira Bhayander महापालिका निवडणुकांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. तर त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नी, मुलगा आणि मुलगी हे तिघेही राजकारणात ॲक्टिव्ह आहेत. त्यांच्या पत्नी मायरा मेंडोसा आणि मुलगी कॅटलिन पेरेरा यांनी Mira Bhayander महानगरपालिकेचं महापौरपद सुद्धा भूषवलं होतं. तर आता त्यांच्या निधनानंतर मीरा भाईंदरच्या राजकीय आणि सामाजिक जीवनातील एक सशक्त व्यक्तिमत्व हरपल्याची भावना व्यक्त करण्यात येते. त्यांच्या निधनानंतर राजकीय वर्तुळातील अनेक नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.